ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
कॅबिनेटमंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट, केली रेल्वे संदर्भात ही मागणी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची नवी दिल्ली संसद भवनात भेट घेऊन रायगड जिल्ह्यातील रेल्वे प्रश्नासंदर्भात त्यांच्यासमोर सविस्तर चर्चा केली. यावेळी खासदार संदीपान भुमरे उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील गोरेगाव स्टेशन, वामने स्टेशन येथील प्लॅटफॉर्मची उंची वाढवणे तसेच वीर स्टेशन येथे लांब पल्ल्याच्या गाड्या थांबवण्याबाबतचे निवेदन यावेळी कॅबिनेटमंत्री भरतशेठ गोगावले यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना दिले. सदरच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याचे भरतशेठ गोगावले यांनी सांगितले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.